नमस्ते भाऊ. नगरी नगरीच्या या भागात आपण दर्शन घेणार आहोत तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेच्या पलंगाचं. आणि ह्या भागामध्ये आपल्याला ह्या पलंगाचं दर्शन घेण्याचं भाग्य मिळालं आहे आपले एक मित्र संदीप दळवी यांच्यामुळे. त्यांनी आपल्यासाठी खास हा व्हिडिओ तयार केला आणि चॅनलला पाठवला. तर तुळजाभवानी देवीचा हा पलंग घेऊन येण्याचा मान परंपरेने नगर शहरातल्या सबजेल चौकातल्या तुळजाभवानी मातेच्या मंदिराचे पुजारी पलंगे घराण्याला आहे. ह्या घराण्याकडं ह्या पलंगाची सेवा करण्याची परंपरा असल्यामुळं त्यांचं आडनाव पलंगे. सध्या बाबूराव, गणेश, अनंत आणि उमेश पलंगे याचे प्रमुख मानकरी आहेत. तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेच्या श्रमनिद्रेसाठी जुन्नरहून नगरला 4 जिल्ह्यात फिरून पलंग येतो. श्री तुळजाभवानी मातेच्या सीमोल्लंघन सोहळ्यासाठी राहुरी बुऱ्हाणनगर इथल्या पालखीमध्ये श्री तुळजाभवानी मातेची मूळ चलमूर्ती ठेवून वर्षातून एकदा मंदिराच्या बाहेर सीमोल्लंघन सोहळ्यासाठी ती काढली जाते आणि दसऱ्याला पहाटे परत मंदिरात आणून दसरा ते कोजागिरी पौर्णिमा असे 5 दिवस पलंगावर निद्रेसाठी ठेवली जाते. श्री क्षेत्र तुळजापूरच्या दसऱ्याचं सीमोल्लंघन साजरं करण्यासाठी देवीला पालखीत आणण्याचा मान नगरच्या बुऱ्हाणनगरच्या भगत घराण्याकडे आहे. म्हणजे बुऱ्हाणनगरची जी देवी आहे त्याचे जे पुजारी आहेत भगत, ते 12व्या शतकापासून पलंगे कुटुंब दरवर्षी पलंग बनवून पायी आणायचे. पण राजमाता जिजाऊंच्या नवस्फूर्तीने म्हणजे घोडेगावला भीमाशंकरजवळ तिथल्या ठाकूर कुटुंबाला पलंग बनवण्याचा मान देण्यात आला. त्याच्यामुळं इथले भागवत कुटुंब पलंगाची जोडणी करत असतात. पलंग बनवण्यासाठी लागणारं सगळं साहित्य पलंगे कुटुंब ठाकूर कुटुंबांना पुरवतात आणि मग पलंग बनवून पूर्ण झाल्यावर जुन्नर मार्गे शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याला तो पलंग आणला जातो. इथं पलंगावर गादीची स्थापना होती आणि मग हळूहळू पलंग जुन्नर, पारनेर, नगर मार्गे प्रवास करत दसऱ्याच्या आदल्या दिवशी तुळजापूरला पोहोचतो आणि पहाटे दसऱ्याला देवी पलंगावर निद्रा घेते. कोजागिरी पौर्णिमेला जुना पलंग होमामध्ये विसर्जित करतात आणि नवा पलंग दर्शनासाठी ठेवला जातो. तर असं एकंदरीत ह्या माता तुळजा भवानीच्या पलंगाचं सगळी कथा आहे आणि नगरी नगरीच्या दर्शकांसाठी हे जे आपण व्हिडिओ बघितला पलंगाचा, तो बनवला आपले मित्र संदीप दळवी यांनी, त्याच्यासाठी त्यांचे आभार. आणि तुम्ही पण तुम्हाला अशा प्रकारचं काही दृश्य दिसलं तर त्याचं शूटिंग करा, नगरी नगरीला पाठवा. आमचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, त्या नंबरला व्हॉट्सअप करा. फक्त एकच आहे की शूटिंग करताना कॅमेरा हलवू नका, मोबाईल आडवा धरा, रीलसाठी धरते तसा उभा धरू नका आणि आडवा मोबाईल धरून शूटिंग करून ते शूटिंग आपल्याला पाठवा. अजून एक त्याच्यामध्ये टिप्स देतो की साधारण 30 सेकंदाचं शूटिंग झालं की शूटिंग थांबवा, म्हणजे काय होईल की फाईल मोठी होणार नाही, तुम्हाला पाठवायला सोपं जाईल. अशा 30-30 सेकंदाच्या 7-8 जरी फायली झाल्या तरी ते आपल्याला जोडायला सोपं जातं. तेव्हा परत एकदा संदीप दळवींचे आभार. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. परत भेटा Nagari Nagari YouTube channel.
Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे, करत राहणार किरण ढाळे.